आपल्या या 27 गावामधील पिशिवली भाग, Deshmukh homes, Golivali, Regency Anantam, Regency Davadi या परिसरात आज महिन्याभरापासून पाण्याची समस्या प्रचंड, तुटवडा प्रचंड प्रमाणात जाणवत आहे आणि त्यामुळे नागरिकांचा रोष दरदिवशी वाढत चालल्यामुळे की सतत सतत सर्व लोकप्रतिनिधी, आम्ही सर्व लोकप्रतिनिधी की बाबा कुठेतरी हा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे. एका बाजूला महापालिकेच्या माध्यमातून अमृत योजनेचं काम चालू आहे, पण तो होईल तेव्हा, पण आत्ता तरी पाण्याचा हा प्रश्न कायमचा कुठेतरी सुटला पाहिजे. कारण दिवाळीपर्यंत पाणी आम्हाला सर्वांना चांगला मिळत होता आणि दिवाळीनंतर MIDCच्या माध्यमातून जो पाणी मिळतो तो कुठेतरी प्रचंड प्रमाणात कमी झाल्यामुळे नागरिकांचे रोष, नागरिक वारंवार फोन लोकप्रतिनिधींच्याकडे जाऊन, माझ्याकडे जाऊन अतिशय रोष निर्माण करत होते. म्हणून आज आम्ही सर्व इथले लोकप्रतिनिधी, आम्ही सर्वजण आपल्या इथले हर्षेसाहेब यांची आज MIDCच्या हर्षेसाहेब यांची बैठक घेतली. त्या बैठकीत सर्व MIDCचे अधिकारी उपस्थित होते आणि तातडीने आजच्या आज, उद्या नाही आजच्या आज हा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे. आणि अशी चांगली सकारात्मक बैठक झाली, लोकप्रतिनिधींनी चांगल्या प्रकारे चर्चा केली आणि जर पाण्याची समस्या सुटली नाही तर परत आम्ही गुरुवारी या MIDCतल्या ऑफिसला डोंबिवलीमध्ये आम्ही सर्वजण येणार आहोत आणि मग पुढचा पर्याय आम्ही तयार करणार आहोत, अशी इशारा दिलेला आहे.
4 ते 5 वेळा लेखी आश्वासन दिले म्हणून जालंधर पाटीलने असा आरोप केला होता आणि आता तुम्ही परत आले आणि परत
नाही, मधल्या काळात आमचे लोकप्रतिनिधी जालिंदर पाटील यांनी मोर्चा काढला. त्याही वेळेलाही अधिकाऱ्यांनी शब्द दिला होता की ताबडतोब पाण्याचा प्रश्न सुटला जाईल आणि त्याच्याचमुळं आम्ही सर्व लोकप्रतिनिधी आज एकत्र आलेलो आहोत. इथे कुठल्या प्रकारचं राजकारण नाही, तुम्ही बघत असाल सर्व लोकप्रतिनिधी एकत्र आलेले आहेत आणि आपल्याला कसंही करून हा पाण्याचा प्रश्न आजच्या आज, आज 2 दिवसात सोडणार, 4 दिवसात सोडणार असं आम्ही बिलकुल चर्चा नाही केली. आजपासूनच पाणी मिळालं पाहिजे अशी चर्चा केली आणि सकारात्मक उत्तर दिलेले आहेत. हर्षे साहेब पण अतिशय चांगले आहेत, राठोड साहेबही अतिशय चांगले आहेत, त्याचे खालचे अधिकारी चांगले आहेत आणि कुठेतरी हा टँकरमुक्त हा परिसर झाला पाहिजे अशी मागणी केली.
आणि जर ते होत नसेल तर गुरुवारी परत आढावा बैठक घेणार आम्ही आणि आढावा बैठकमध्ये जर होत नसेल तर मग पुढचा पर्याय अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे काय करणार आहोत ते.
टँकर जाणून कमी केला जातो.
नाही, ते बघूया, चौकशी करतील, जे जे कोणी अडेल ते दोषी त्याच्या कारवाई केली जाईल. त्यांनाही सांगण्याचा आम्ही तेच प्रयत्न केला की असं काय तुम्ही वागू नका की कुठेतरी पाणी एका ठिकाणी 2 दिवस चांगला पाणी जातो तर तो बंद झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी ते पाणी चांगलं जातं. तसं न करता सर्व नागरिकांना व्यवस्थित पाणी मिळालं पाहिजे. कमी पाणी कमी वेळात द्या पण पाणी भरपूर द्या. वेळ आम्हाला कमी दिली चालेल पण पाणी मिळालं पाहिजे अशी आमच्या आग्रहाची मागणी. आणि आम्हाला असे पाणी 101% मिळणार आहेत. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी जांभूळला पण सोमवारी जाणार आहोत, तिथेही आम्ही पाहणी करणार आहोत की कशामुळे आम्हाला पाणी येत नाही.